नमस्कार मित्रांनो. सो आपण मागच्या काही दिवसांमध्ये आत्ता जो मी व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये पण आपण पाच I P over चर्चा केली होती. तशाच प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये पण आपण एका I P over चर्चा करणार आहोत. तर भरपूर सारे I P O सध्या येत आहेत आणि खूप चांगला प्रॉफिट पण त्यामध्ये होत आहेत. ज्यांनी ज्यांनी पण अप्लाय केलं त्यांना खूप चांगला प्रॉफिट झालेला आहे. सो हा पण एक चांगला I P O आहे ज्याला तुम्ही अप्लाय करू शकत आहात. सो let's go, आपण याच्यावर चर्चा करूया आता कशा प्रकारचा पूर्ण I P O असणार आहे. तर पाच ऑगस्टला आता I P ओची सुरुवात झाली आहे. सात ऑगस्टपर्यंत I P O तुम्हाला असणार आहे, म्हणजे सं सात ऑगस्टपर्यंत संध्याकाळपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे अप्लाय करण्यासाठी. सो पूर्ण कंपनीबद्दल जर सांगायचं ठरलं तर मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप इथून डायरेक्टली इन्फॉर्मेशन देतो. तर कंपनी जी काही आहे ती एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये इनकॉर्पोरेट झाली होती, म्हणजे सुरुवात झाली होती एकोणावीसशे पंच्याण्णवपासून. तर ही जी काही कंपनी आहे ती मेनली इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटमध्ये काम करते, ठीक आहे, आणि त्याच्या मॅनेजमेंट पण करते, म्हणजे डेव्हलपमेंट पण करते आणि मॅनेजमेंट पण करते. मग त्यामध्ये काय काय आहे तर मेनली रिअल इस्टेट आहे, ठीक आहे. कित्येक वेळेस समजा रोड बनवणं आणि त्याला मॅनेज करणं, ठीक आहे, किंवा टो टोलवेचं कलेक्शन पण ही क कंपनी करते. जसं की आपल्याला रोडवर आपल्याला टोल जे टोल नाका दिसतो आपल्याला, जर आपला टोल कलेक्ट केला जातो तर ते पण काम ही कंपनी करते. तर म्हणजे रिअल इस्टेट जे काय आहे त्याला डेव्हलपमेंट करायचं म्हणजे त्याला बनवायचं आणि त्याला मेंटेन करायचं, हे दोन्ही पण काम ही कंपनी करते. आणि एकोणीसशे पंच्याण्णवपासून आहे, म्हणजे भरपूर जुनी कंपनी आहे. सो अशा प्रकारे या कंपनीचं पूर्ण बिझनेस मॉडेल आहे. यांचं प्रॉफिट एकदम चांगलं आहे, पॅट चांगला आहे. मागच्या काही वर्षांपासून, मागच्या वर्षापासून आत्ताच्या वर्षी जर बघितलं तर तीस टक्क्यांनी त्यांचा प्रॉफिट जो काही तो वाढलेला आहे, म्हणजे चांगला ग्रोथ रेट आहे तिथं तुम्ही जर बघितलं तर. आणि डेट पण यांच्यावर कमी आहे. डेट टू इक्विटी रेशो जो काय आहे तो झिरो पॉईंट सिक्स वनचा आहे, म्हणजे एकपेक्षा पण कमी आहे. सो तो सुद्धा खूप चांगला आहे आपण जर तसं जर बघितलं तर. So debt to equity ratio पण चांगला आहे यांचा. हे डेव्हलपमेंट करतात त्यामुळं कर्ज यांच्यावर आहे, बट इम्पॉर्टंट गोष्ट काय आहे की कमी आहे त्यांच्या प्रॉफिटशी जर आपण जर कम्पेअर जर केलं तर कर्ज भरपूर कमी आहे, काय खूप जास्त कर्ज नाही आहे. त्यानंतर यांचं थोडेसर आपण फायनान्शियल जर बघितलं तर यांचा आर ओ ई आहे, रिटर्न ऑन इक्विटी एकोणावीस टक्के आहे. दहा पंधरा टक्क्याच्या वर आपल्याला नेहमी पाहिजे असला असतो, तर एकोणावीस टक्के म्हणजे खूप चांगला आहे इथं आर ओ ई. त्यानंतर आर ओ सी जर बघितला तर तो पण सोळा पॉईंट छप्पन्न टक्के आहे, म्हणजे चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही पण गोष्टी चांगल्या आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं कंपनीच्या सेल्स आणि रेव्हेन्यूमध्ये वाढ होत आहे, कंपनीच्या प्रॉफिटमध्ये पण चांगली वाढ होते आहे आणि कंपनीचं बिझनेस मॉडेल पण चांगलं आहे. एकोणावीसशे पंच्याण्णवपासून कंपनी कंटिन्युअसली काम करते आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी आता इथं येतं की या कंपनीचा काही पी ई रेशो आहे तो सध्या अठराचा आहे. म्हणजे आपल्याला खूप चांगल्या व्हॅल्युएशननी पैसे मिळत आहेत. असं मी नेहमी सांगत असतो, कोणत्याही I P ओमध्ये जर तुम्हाला वीसपेक्षा कमी जर पी दिसतो आहे तर याचा अर्थ चांगल्या व्हॅल्युएशनने तुम्हाला जर पैसे मिळ तिथं मिळत आहेत, जर ती कंपनी जर चांगली ग्रोथ करत असेल तर. जर कंपनीची ग्रोथ चांगली नाही तर मग काही फायदा नाही. पण इथं जर तुम्ही बघितलं तर कंपनीची ग्रोथ पण चांगली आहे, आर ओ सी पण बरोबर आहे, आर ओ ई पण बरोबर आहे, पॅट पण चांगल्या प्रकारे वाढतो आहे त्यांचा. तरी पण व्हॅल्युएशन जे काय आहे ते फक्त अठराच्या पीने आपल्याला इथं हा शेअर मिळतो आहे. म्हणजे खूप कमी व्हॅल्युएशनने इथं आपल्याला शेअर मिळतो आहे. म्हणून कंपनी खूप इंटरेस्टिंग आहे. आणि याच्याबद्दल जर अदर जर डिटेल सांगितले, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो इथं, ठीक आहे, की हा जो काय I P O आहे तो फक्त एकशे तीस कोटी रुपयाचा आहे. ठीक आहे, म्हणजे I P O खूप जास्त मोठा नाही आहे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. Because बघा याच्यामध्ये तुम्हाला छोटा I P O आहे, सो प्रतिसाद तर चांगलाच मिळणार आहे, आपल्याला माहिती आहे, चांगला I P O सगळं काही ओके आहे. पण I P O छोटा असल्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची का तुम्हाला अलॉटमेंट मिळण्याची जी काही शक्यता आहे ती कमी आहे या I P ओमध्ये. कारण जेवढा छोटा I P O असतो तेवढं अलॉटमेंट होण्याची शक्यता कमी असते, हे पण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. म्हणून जर नाही अलॉटमेंट झाली काही हरकत नाही, निराश व्हायचं नाही, परत दुसरे I P O येतात असतात त्याला अप्लाय करायचं आहे. ही गोष्ट फक्त लक्षात ठेवायची आहे ह्या I P ओच्या बाबतीत, कारण खूप कमी लोकांना इथं अलॉटमेंट मिळणार आहे. तुम्ही ऑलरेडी जर सबस्क्रिप्शन जर बघितलं तर ऑलरेडी सबस्क्रिप्शन जे काय ते जवळपास सत्तावीस पट पहिल्याच दिवशी हा जो काही I P O आहे तो भरलेला आहे. सत्तावीस पट म्हणजे खूप मोठी गोष्ट असते. तर सत्तावीस पट ऑलरेडी हा I P O भरलेला आहे. त्यामुळं आणि अजून पण दोन तीन दिवस I P O चालू आहे, तो अजून पण लोकं अप्लाय करतील सहा आणि सात तारखेला. ठीक आहे, सो हा जो काही सबस्क्रिप्शन आहे कारण त्याची हंड्रेड एक्स पण जाऊ शकते, शंभर पट पण पर्यंत पण जाऊ शकतोय, शंभरपैकी एखाद्याला मिळेल मग अलॉटमेंट, हे पण लक्षात ठेवा, कारण छोटा I P O आहे आणि भरपूर सारे लोकं अप्लाय करणार आहेत. सो अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस कमी आहेत, पण हा तुमच्याकडे जर पैसे असतील पंधरा हजार रुपये आहेत अकाउंटला, तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. जर अलॉटमेंट मिळाली तर खूप चांगला प्रॉफिट होऊ शकतो आहे, because या I P ओमध्ये सगळ्या काही गोष्टी चांगल्या आहेत आणि खूप कमी व्हॅल्युएशनने आपल्याला शेअर्स मिळणार आहेत. फक्त अठराच्या पीने, म्हणजे वीसपेक्षा पण कमी पी आहे, तो खूप चांगला आहे. त्यामुळं हा जो काही I P O आहे याचा सध्याचा जी एम पी मार्केटमध्ये चालू आहे जवळपास सत्तावन्न टक्क्याच्या आसपास, सत्तावन्न ते साठ टक्क्याच्या आसपास सध्या चालू आहे जी एम पी. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला तुम्ही पैशांमध्ये जर म्हटलं तर जवळपास आपल्याला आठ ते नऊ हजार रुपयापर्यंतचा प्रॉफिट होऊ शकतो आहे. जसं की आता आपल्याला आदित्य इन्फोटेकमध्ये पण प्रॉफिट झाला होता, तुम्हाला मी सांगितलेलं होतं जवळपास चाळीस एक टक्क्यापर्यंत प्रॉफिट होऊ शकतो, तिथं त्याच्यापेक्षा पण जास्त झालेलं आहे, जवळपास साठ टक्के वर लिस्ट झालेलं आहे. म्हणजे जवळपास ज्यांना पण अलॉटमेंट मिळालेच नाही त्यांना नऊ हजार रुपये प्रॉफिट झालेला आहे. आदित्य इन्फ्रास्ट्रक्चरचा जो I P O मी तुम्हाला सांगितलं आदित्य इन्फोटेकचा, सो या I P ओमध्ये पण तशाच प्रकारे तुम्हाला आठ नऊ हजार रुपये प्रॉफिट होणार आहे जर तुम्हाला जर अलॉटमेंट मिळाली तर. सो तुम्हाला ज्यांच्याकडे पण आहेत पंधरा हजार रुपये, तुम्ही नक्की अप्लाय करू शकत आहात. ठीक आहे, पण एवढं लक्षात ठेवा, अलॉटमेंट मिळण्याची शक्यता थोडीशी कमी आहे. सो नाही जरी अलॉटमेंट मिळाली, परत पुढच्या I P Ola apply करायचं आहे. I P O येत राहतात आणि मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहणार आहे. ठीक आहे, सो तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ जर बघित बघायचे असतील आपल्या चॅनलवर, चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला तसं नोटिफिकेशन येईल. तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि चांगल्या चांगल्या I P Ola apply करत चला आणि तुमची जी काही ही संधी आहे I P ओमध्ये पैसे कमवायची ती तुम्ही गमावू नका. ठीक आहे, असं बोलून चला आपण व्हिडिओला आता संपूया. तर I P Ola apply करायचं आहे, परत एकदा सांगतो आहे मी, सत्तावन्न टक्के जी एम पी चालू आहे, म्हणजे आठ नऊ हजार रुपयापर्यंत प्रॉफिट होऊ शकतो. सो सात तारखेपर्यंत I P O आहे, म्हणजे सात तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याकडे टाईम आहे अप्लाय करण्यासाठी. ज्यांना पण अप्लाय करायचं आहे पटकन अप्लाय करून टाकायचं आहे. I P Ola apply कसं करायचं त्याचा जो काही व्हिडिओ आहे तो ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक पण तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल तुमच्यासाठी. ठीक आहे, so let's end the video. Thank you so much everyone here.